घरमालकीन सुंदर होती. ती तरुण वयातच विधवा झाली होती. सुंदर विधवा घरमालकीन आणि मी, एकदा आमच्यामध्ये असा काही प्रसंग घडला. त्यानंतर तिला माझ्याशिवाय जमत नव्हते. माझ्यासाठी ती एकदम वेडीच झाली होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, माझं नाव महेश. मी बँकेत नोकरी करतो. प्रत्येक वर्षी माझी बदली दुसऱ्या शहरात होते. मला नोकरीवर लागून तेव्हा फक्त एकच वर्ष झालं होतं आणि माझी पहिली बदली झाली. नवीन घर मी शोधू लागलो किरायाने. मला घर भेटलं. घर मालकीन खूपच देखणी आणि सुंदर होती, पण ती विधवा होती. एवढ्या तरुण वयात ती विधवा झाली होती. मी तिथे राहायला आलो तेव्हा माझं लग्न झालं नव्हतं. घर मालकीन आणि मी आमच्यामध्ये असं काही झालं होतं की नंतर एक दिवस घर मालकीन आणि मी नंतर असं काय घडलं की घरमालकीनला माझ्याशिवाय करमेना. तर चला कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, कथा शेवटपर्यंत पूर्ण ऐका, तुम्हाला कथा आवडेल. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. कथा तेव्हाची आहे जेव्हा माझं लग्न झालेलं नव्हतं. शिक्षण पूर्ण झाल्यावर लगेच मला नोकरी लागली. मी बँकेत नोकरीला लागलो होतो. बँकेत प्रत्येक वर्षाला बदली होत होती. पहिल्या वर्षी तर मी माझ्या गावाजवळ लागलो. एक वर्षभर मी तर घरून येणं जाणं करायचो, त्यामुळे मला तर काहीच वाटत नव्हतं. पण जेव्हा मला एक वर्ष पूर्ण झालं आणि माझी बदली झाली, माझी बदली एवढ्या दूर झाली होती की दुसऱ्या राज्यात. मी तर नवीनच फक्त एक वर्ष झालं होतं नोकरीला लागून आणि दुसऱ्या वर्षी माझी बदली, ती पण दुसऱ्या राज्यात. तिथं कसं राहायचं मी तर विचारात पडलो, कारण अगोदर मी बाहेर राहिलो नव्हतो कधीच. माझी ही पहिलीच वेळ होती. माझ्या मनात तर एक वेळेस असा पण विचार आला होता की नोकरी सोडून द्यावी. पण घरचे म्हणाले, तुला लवकर नोकरी भेटली त्यामुळे तुला त्याचं महत्त्व नाही आणि एकदा जर नोकरी सोडली तर परत नोकरी शोधायला किती त्रास होतो ते त्यांना विचार जे नोकरी शोधतात.
घरच्यांनी मला तर खूप सुनावले होते. मी त्यांना नोकरी सोडायचं सांगितलं तर, पण मला वाटू लागलं की ते जे बोलतात ते खरं आहे. परत नोकरी शोधणे आणि नाही भेटली तर काय? मी लगेच माझी बॅग भरली आणि निघालो. तिथे गेल्यावर मी एक दोन दिवस तर हॉटेलवरच राहिलो. नंतर मी घर शोधायला गेलो आणि मला घर भेटले. घरमालकीन सकाळी सकाळी घरासमोर होती. तिला बघून मला तर खूपच प्रसन्न वाटले. तिचा चेहरा एवढा देखणा होता आणि काळेभोर डोळे, जणू तिने काजळ लावले आणि तिचे लांब लांब मोकळे सोडलेले केस तिच्या गुडघ्यापर्यंत होते. अगोदर तर मला वाटलं की ती घराच्या मालकाची मुलगी असावी, पण जेव्हा मला तिने तिच्याबद्दल सांगितलं तर मला तर माझ्या कानावर विश्वास बसेना. मी काय ऐकतो ते खरं आहे का? मला विश्वास बसत नव्हता. कारण तिनं तिने मला जे सांगितलं ते तर तिचं नाव दीपिका आणि ती एवढ्या तरुण वयात विधवा झाली होती. एवढ्या मोठ्या घरामध्ये ती एकटीच राहायची. तिने मला सांगितले की ती विधवा आहे. मला तर अगोदर विश्वास बसेना. मी आता तिथे राहायला आलो. थोडे दिवस मी तिथे राहिलो आणि दीपिका मला मनमोकळेपणाने बोलू लागली. ती मला म्हणायची, तुमचा स्वभाव एकदम शांत आहे. सुरुवातीला मी बाहेर जेवण करायला जात होतो. आता दीपिका मला चांगलंच ओळखायला लागली होती. तिने मला सांगितले की तुम्ही जेवण घरीच करत जा. दीपिका माझं जेवण पण बनवत होती. हळूहळू आम्ही आता जेवण पण सोबत करायला लागलो. मला तर कळाले नाही की मी दीपिकाकडे आकर्षित होत चाललो होतो. तिचं देखणं रूप मला आकर्षित करत होतं आणि माझा स्वभाव तिला आकर्षित करत होता. रविवारचा दिवस होता. मला सुट्टी असल्यामुळे मी घरीच होतो आणि दिवसभर मी दीपिका सोबत होतो. आमचे बोलणे दिवसभर सुरू होते. कधी कधी मी तिला असं प्रेमाने बघायचो आणि ती पण मला. आमच्या दोघांच्या मनात जे काही चाललं होतं ते न मी ती दीपिकाला सांगत होतो आणि न दीपिका मला सांगत होती. पण आम्हा दोघांना पण कळून चुकलं होतं की आमच्या मनात एकमेकांबद्दल काय आहे तर.
त्या दिवशी रात्री असा काही प्रसंग घडला होता की नंतर दीपिका माझ्याशिवाय तिला करमत नव्हते. ती तर माझ्यासाठी वेडीच झाली होती. त्या रात्री शहरातील लाईट गेलेली होती. सगळीकडे अंधार होता. मी आणि दीपिका जेवण वगैरे करून आता आपापल्या खोलीत जाणार होतो. पण तेवढ्यात दीपिकाने माझा हात धरला. जेव्हा दीपिकाने माझा हात धरला, माझ्या अंगावर जणू शहारे आले. ती मला म्हणाली, आज मला भीती वाटेल कारण खूप अंधार आहे. तिला तिचा स्पर्श मला जास्तच भावला होता. मी तर तिला तेव्हाच मिठीत घेतले. आमच्या दोघांचे पण भान जणू हरवून गेले होते आणि जे नाही ते केव्हा झाले कळालेच नाही. सकाळी दीपिकाच्या चेहऱ्यावर जणू आनंद झळकत होता. तिला अगोदर एवढं खुश खुशीमध्ये मी बघितलं नव्हतं. ती माझ्याकडे आली आणि माझा हात तिने तिच्या हातात घेतला. मला म्हणाली, महेश, मला आता असं वाटत आहे की कोणीतरी आहे माझं आपलंसं आणि मला ते तुझ्यामध्ये दिसत आहे. माझा हात कधीच सोडू नको. मला नंतर जाणवले आणि मी भानावर आलो. मी हे विसरून गेलो होतो की दीपिका विधवा आहे. मी तिला आता माफी मागणार होतो आणि तिथून निघून जाणार होतो. दीपिका तर माझ्यासाठी खूप वेडी झाली होती. मी तिला म्हणालो, दीपिका, तू माझ्याबद्दल जो विचार करते तो सोडून दे. दीपिका म्हणाली, महेश, तू हे काय बोलतो? मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत आणि तू असा विचार पण नको करू. मी जेव्हा दीपिकाच्या डोळ्यात बघितले ते तर तिचा जो हट्ट होता माझ्याविषयी आणि तिचा तो वेडेपणा, तिला तर माझ्याशिवाय करमेनासं झालं होतं. मला आता एकच पर्याय होता की तिथून निघून जाणं. मी तिथून निघून आलो आणि माझ्या गावी आलो. मी ती नोकरी पण सोडली आणि आता दुसरी नोकरी करतो. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.